कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये भयंकर घटना घडली आहे. करवीर तालुक्यातील केर्ले गावामध्ये शाळेचे गेट अंगावर पडून सहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. केर्ली येथे कन्याकुमार विद्या मंदिर शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून जखमी झालेल्या सहावीतील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्वरूप दीपकराज माने, वयवर्ष तेरा, राहणार केर्लेपैकी मानेवाडी असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. ही दुर्दैवी घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. मुलाच्या अपघाती मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होते. या घटनेची करवीर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी की मानेवाडीतून मराठी शाळा दीड किलोमीटर लांब असल्यानं आपल्या दोन्ही मुलांना दुचाकीवरून गुरुवारी सकाळी शाळेत सोडून आले होते. शाळेतील परिपाठ झाल्यानंतर विद्यार्थी वर्गात गेले होते. शिक्षकांनी हजेरी घेतल्यानंतर शिक्षकांना सांगून स्वरूप लघुशंकेसाठी वर्गाबाहेर गेला. शाळेतील गेटच्या दरवाजातून जात असताना अचानक नादुरुस्त असलेले लोखंडी गेट स्वरूपच्या अंगावर पडल्यानं डोक्याला गंभीर जखम होऊन रक्तस्राव झाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत झाल्याचं घोषित केलं. त्याच्या पश्चात वडील, भाऊ, आई असा परिवार आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.